ठीक आहे, मी लावतो आता. बावनकुळे साहेब आले, नंतर बोलतोय.
असं करावं गेलं म्हणते पहिले.
आता नाही बोलणार, आता काहीच नाही बोलणार.
मंत्री, महाराष्ट्राचे प्रदेश भाजपाचे माजी अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचे.
हे स्वागत वगैरे भानगड नको करू आता, डायरेक्ट बैठक चालू करा, स्वागत वगैरे नाही करा.
नगरसेवक एका बाजूने बसा, पदाधिकारी एका बाजूने. यांना विनंती आहे, बाहेर बसा. मीडिया बाहेर.
सर.
अरे बाबा, मला एक एक मिनिट महत्वाचं झालं ना बस.
चला.
हिंदुत्ववादी संघटना आणि काही निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावललेलं आहे, त्यामुळे ते प्रोटेस्ट करतायत. कसं शमवणार हे प्रोटेस्ट?
काय
हे जे निष्ठावंत
उमेदवारी डावलली काही हिंदुत्ववादी उमेदवाराची, ते प्रोटेस्ट करतायत म्हणजे अमरावतीमध्ये.
अमरावतीमध्ये, अकोल्यामध्ये काही निष्ठावंत कार्यकर्त्यांची नाराजी आहे, कशी दूर कराल?
ठीक आहे, त्यांची नाराजी दूर करू. त्यांची नाराजी दूर करणे आमचं काम आहे, ती नाराजी दूर करू.
तुझ्याजवळ कोणती जादूची छडी आहे की नाराजी लवकर दूर होऊन जाते?
भाजपाचा कार्यकर्ता असा संस्कारमय आहे, भाजपाचा कार्यकर्ता संस्कारमय आहे, तो देव देश धर्माकरता काम करणारा आहे आणि संस्कारमय कार्यकर्ता हा कधी अपक्ष लढण्याची भूमिका ठेवत नाही, इंडिपेंडंट लढण्याची भूमिका ठेवत नाही. जिथे पक्ष आला तिथे समर्पणाची भावना ठेवतो आणि म्हणून समर्पित कार्यकर्ता कधीही बंडखोरी करत नाही. समर्पित कार्यकर्ता हा पक्षाचा आदेश ऐकतो आणि पुढे जातो. मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आदर्श कार्यकर्ता आहे, ज्यांच्यामुळं आज हा पक्ष इतक्या उंचीवर पोहोचला आहे.
येणार आहेत मुंबईत प्रचाराला पक्ष?
आपल्याला कोणी सांगितलं?
नाही, चर्चा काही लोक करतायत की पंतप्रधान येतील.
कार्यक्रमाला मला पूर्ण दौरा माहिती नाही, पण मोदीजी कार्यक्रमाला कुठल्या तरी येणार आहे असा त्या ठिकाणी दौरा आहे. पण मला असं वाटतं की अजून त्याचा डिटेल यायचा आहे. मला वाटतं की मोदीजी वगैरे या प्रचाराच्या याच्यात येतील का अजून मी त्या ठिकाणी मला बघावं लागेल. मी अजून बघितलं.
उमेदवारी कायम ठेवलेली आहे, काय सांगतो अकोल्यामध्ये बरेच
भारतीय जनता पक्षाच्या ज्या कार्यकर्त्यांनी अपक्ष फॉर्म भरले होते सर्वच उमेदवारांनी आज अपक्ष जे काही आपले भाजपाचे जे कार्यकर्ते होते त्यांनी अकोल्यामध्ये फॉर्म वापस घेतलेले आहे. फार काही कार्यकर्ते त्या ठिकाणी निवडणूक लढत नाही आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही सर्व परिवार म्हणून सर्व कार्यकर्त्यांना विनंती केली, सर्वांनीच आपले आपली उमेदवारी वापस घेतली आहे.
सर, विधानसभा अध्यक्षाच्या विरोधात तक्रार करण्यात आलेली आहे, असा अहवाल देखील पाठवण्यात आला आहे.
तक्रार करणाऱ्याचं काम तक्रार करणं आहे, चौकशी होईल, चौकशीअंती जे काही राज्य निवडणूक आयोग चौकशीअंती निर्णय करेल तो राज्य निवडणूक आयोग करेल.
संजय राऊतांनी म्हटलं आहे की उमेदवारांना धमकावून, ब्लॅकमेल करून.
संजय राऊताला सकाळी बोलण्याची सवय लागली आहे, त्यामुळे ते बोलत असतात.
ते म्हणतात की फक्त भाजपचेच उमेदवार बिनविरोध अविरोध कसे काय निवडून येतात?
कसे काय?
भारतीय जनता पक्षावर जनतेचा विश्वास आहे, मतदाराचा विश्वास आहे, जनमत भाजपाच्या आणि महायुतीच्या बाजूने आहे आणि त्यामुळं साधारण नागरिकाला असं वाटतं की बाबा भाजपच्या कार्यकर्त्याला मत दिलं, भाजपचा उमेदवार अनुपोज निवडून आला तर पुढचे 5 वर्ष डबल इंजिन सरकार, महाराष्ट्राचं सरकार, देशाचं सरकार हेच विकास करू शकतं. त्यामुळं मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता बिनविरोध होत आहे. अपेक्षा जनतेला आहे की हा कार्यकर्ता निवडून आल्यावर विकास करेल. देवेंद्रजीच्या सरकारकडनं, मोदीच्या सरकारकडनं विकासाचं जे काही मॉडेल आम्ही तयार केला त्यावर काम करेल. म्हणून लोक आमच्या बाजूने आहे, लोक विड्रॉ करतायत, भाजपाला समर्थन देत आहे, अनपोज करतायत. हे काही दमदाटीनं होत नाही, आजकाल दमदाटी चालत नाही आणि त्यामुळे हे सर्व हृदयातून मनातून केलेली ही कृती आहे आणि त्यातून मग आम्ही अनपोज निवडून येतो आहे. मला वाटतं मी तिथल्या जनतेचं, तिथल्या उमेदवाराचं, ज्या ज्या उमेदवाराला अनपोज करण्याकरता ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांचा आभार मानतो.
साहेब.